तुम्हाला लाईफमध्ये नक्की काय करायचं ते ठरवा आधी. फक्त बाकीचे ते करत आहेत म्हणून त्याच्या मागे धावू नका. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा आणि जे काही करत असाल त्यात प्रामाणिक राहा स्वतःशी, तेव्हा कुठे तुम्ही एक पाऊल जवळ जाल आपल्या स्वप्नांच्या. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील, तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. तर दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. आयुष्य खूप साधं असतं, कधी कधी खूप रटाळ असतं. आयुष्याचा महोत्सव करता आला पाहिजे. श्वास घेणं आणि सोडणं ह्याला जगणं म्हणत नाही. प्रत्येक श्वास घेताना आसमंतातल्या सुगंधाचा प्रत्यय आला पाहिजे. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही. कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य. आपण कितीही प्रयत्न केला तरी कोणाचा स्वभाव बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमाने कापलं तरी तो अश्रूच देत असतो. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते, तीच माणसे आपली असतात. बाकी फक्त जग आहे. आधार असा द्यावा की ना जाणीवही होऊ नये आणि उणीवही राहू नये. चुकांमागील कारण जाणून घ्या. बहुतेक चुका परिस्थितीने होतात, हेतूने नाही. स्वतःच्या आयुष्यात नीट निर्णय घेता येत नाही तर दुसऱ्याला सल्ले मात्र देत फिरतात. संख्येला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याची असेल, पण वेळ तुमची असेल. जिथे आपण ठेच लागून पडतो तेथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती पायाला असो किंवा मनाला. पायाची ठेच शरीर जपायला शिकवते, तर मनाची ठेच माणसाला ओळखायला शिकवते. लोकांनी शाळा शिकावी, पण कोणाच्याही भानगडीत शाळा करायची नाही. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येतो. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजवता येतं, पण जो स्वतःचाच खरा शब्द मानणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. ऋतू संपल्यावरही पडणाऱ्या पावसाळ्यामुळे एक गोष्ट लक्षात येते की गरज संपली की त्या गोष्टीचं ओझं वाटू लागतं.
शरीराचे सगळे अवयव धकाधक असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातली कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. विचार आणि पाणी नेहमी शुद्ध हवे, कारण पाणी स्वास्थ्य बिघडवते आणि विचार जीवन बिघडवतात. आनंदाचे क्षण विकत घेण्याची गरज नसते, ते फुकट सुद्धा मिळू शकतात. फक्त हा आनंद शोधणाऱ्याची नीती आणि वृत्ती आणि कृती साफ असली पाहिजे. नाती जपणारा नेहमी सर्वांपासून दूर फेकला जातो. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे जीवनात अपयश आले तर तो खरा शेवट नसतो, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण ही स्वभावाचीच होते.